आज या ठिकाणी विसावा जो आपण मागं आहात हा जुनावद्वार तालीम ते पंचेंगा मशानभूमी रोडला आहे या ठिकाणी विसाव्याला तळ्याचं स्वरूप आलेलं आहे तळ्याचं स्वरूप कशामुळे प्राप्त झाले की या ठिकाणी नाला आहे हा नाला थेट जयंती नाल्याला मिक्स होतो पण काही लोकांनी घराची बांधकामं पाडून या ठिकाणी खर माती टाकलेले आहे त्याचबरोबर सगळा कचरा घरातला कचरा या ठिकाणी कोंडाळा तयार केलेला आहे महापालिकेच्या दारोदारी गाड्या येतात कचऱ्याच्या त्यामध्ये कचरा टाकला जातो पण ज्या गल्लीबोळामध्ये ही गाडी जाऊ शकत नाही त्या ठिकाणचे काही लो नागरिक या ठिकाणी कचरा आणून टाकतात माझी नागरिकांना विनंती आहे की तुमच्या दारामध्ये जरी गाडी येत नसली तर महापालिकेचे कर्मचारी तुमच्या दारामध्ये येऊन तो कचरा घेऊ शकतात आणि जर आपण खरोखर जर बघितलं तर हा जुनावदर तालीम ते मशानभूमीचा जो रस्ता आहे या ठिकाणी अनेक कोल्हापुरातली शाहूपुरी राजारामपुरी असतील मुक्त सैनिक असतील बापटगाम परिसर असेल कावळा नाका परिसर असेल सा या साईडची मृत्युमुखी म्हणजे प्रेतं या मशानभूमीला येण्याचा मार्ग हा असल्यामुळं या ठिकाणी विसाव्याला या ठिकाणी ठेवली जातात पण पर आत्ताची परिस्थिती ही दलदल आणि पाण्यानं साठलेली आहे त्याचबरोबर या ठिकाणी मशानभूमी रोडला डांबाला नाही आहेत अनेक ड्रेनेज लाईन फुटलेली आहेत रस्ता व्यवस्थित नाही आणि ह्या अशा परिस्थितीतनं अंधारातून या ठिकाणी प्रयत्न यायला लागतात या प्रयत्नांची हिरसाण होते तर महानगरपालिका अशा गोष्टीकडे लक्ष देत नाही महापालिकेचे आरोग्य कर्मचारी असतील या भागातले मुकादम असतील यांना ही सगळी परिस्थिती माहीत आहे ते वरती का कळवत नाहीत हे आम्हाला कळत नाही आणि हा नाला जर ह्या ठिकाणी खर मातीने असाच जर भरत गेला तर भविष्यात आत्ता तर पाणी तालमेच्या चाळीमध्ये आणि सिद्धार्थनगरामध्ये येतेच पण कालांतरानं हा ही घरं सगळी बुडली जातील तर माझे महानगरपालिका प्रशासनाला विनंती आहे या जी माते या ठिकाणी कोंडाळा तयार झालेला आहे जी लोक कारवाई करून या ठिकाणी स्वच्छता करावी मी विनंती करतो महाराष्ट्राचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री दादा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छू सुनील पाटील उत्तरेश्वर मंडळ अध्यक्ष भाजपा कोल्हापूर